मम्मी किचनमध्ये उंदीर.
बाई
हे बघ आजी.
मी कोणी टणकणी उडाली ना बाई.
मग का घाबरले
पालीला तर कशी पार डोक्यात बीस पार खाली करून.
आजी? पण घाबरले, आजी घाबरले.
नाही, मला वाटलं तिला पायालाच काहीतरी लागलं, म्हणजे अशी अशी वाकत आली असं करून म्हणून मला वाटलं.
हे गाईस, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय महाराष्ट्र. तर
So welcome back to our YouTube channel Missus Sandy and Missus Komal. Time नाही आमच्याकडे. आमच्या ना आम्ही झोपेतनं उठलो आणि झोपेतनं उठलं उठलं आम्हाला एक प्लॅन
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
प्रँक करायचं प्लॅनिंग आहे. आता आम्ही विचार करतो थोडंफार प्रँक व्हिडिओ पण करत जाऊया. तर ना मी ना
फर्स्ट प्रँक करतोय खूप दिवसानंतर. The second prank ना, पहिला पण प्रँक केला तर आईसोबतच केला, तर व्लॉग पण बघा नक्की. आणि एस केने
आणि मी तुमच्यासोबत केलं तर घरी चक्कर पडलेली आठवते का तुम्ही?
हा फेल आहे तो प्रँकचा.
जिमवर मारलं होतं सेकंड.
आणि हे बघा, हा ग दोन हे बघ काय एस केकडे काय बघा, उंदीर आहे उंदीर.
आणि भूताचा प्रँक मी काय केलं, उशीमधनं ना कापूस काढला, ते बाबूची उशी फाटली त्याच्यामधनं आणि ना उंदीर दिसतो.
हां,
तो विचार केला मम्मीच्या अंगावर ना उंदीर सोडून मम्मीला घाबरते, भीती पण वाटते मम्मीला, जरा फिटबीट येते. पण बघू, ट्राय करू आपण. जास्त नको प्रँक करायला, ते मी पप्पा गावाला ते मार खायला तिकडे.
कुठे मम्मी काय चपात्या करते?
हा.
हा मग चल.
तर गाईज, यांना ना कोणी घरामध्येच काल घेतलेलं आहे दोन.
हो ना, काल काय झालं माझ्यासोबत, म्हणजे मी घरी गेलो दहा वाजता मस्तपैकी. आम्ही आलो आणि ना घराची चावी भाऊ पप्पा आणि ते दादा घेऊन गेलेले, तर लॉक केलं आणि बोल दादा बाबाला फोन केला तर बोलता येतं येतं बोलला. आणि पप्पा पण बोलले येतं येतं बोलला. दीड तास झाला, दोन तास झाला, कोण आलंच नाही. मला राग आला आणि मी घर सोडून निघून आलो.
शाबाश बेटा.
चला मग आता उंदीरचा प्रँक करूया. आणि कालचा ब्लॉग ज्यांनी बघितला असेल लवकर तुम्ही बघा, खूप भारी ब्लॉग आहे. आम्ही बाबूला बाहेर घेऊन गेलो, आम्ही टी व्हीला बघितलं, खूप मजा आली बघितलं. तुम्ही पण नक्कीच बघा.
चलो let's go.
नाही का लागा गा तुला काय? बाई, मी कोणी इकडे टणकणी उडाली ना तुला भाषा.
मध्ये उंदीर.
बाबा तिकडे गेली.
खोटं आहे ना?
बाई
चपाती फेकली.
हे बघ आजी.
मी तरी टणकुनी उडाली ना बाया.
मांडीचा बेल्ट का फेकला काढून? तू का घाबरली? तू कुठे पट्टी होती पण?
अगं मी टणकुनी उडाली ना, मी म्हणलं पूर्ण काय झालं बापून चपाती ते ती मावती ते ही
चपाती पण फेकून दिली. कसं आहे उंदीर?
अजून बार खाल्ला असता हिने आता.
उंदीर वाटतं का?
असं उंदीर आहे काय? आता तू पालीला घाबरते बरे हातात घेऊन येईन उंदीर.
मग का घाबरले?
पालीला तवा कशी पार केस बीस पार खाली करून.
तोंडात किती मारते.
आजी पण घाबरले, आजी घाबरले.
मार खाल्ला मी दुसऱ्यांदा काही.
नाही मला वाटलं तिला पायालाच काहीतरी झालं म्हणून ती अशी अशी वाकत आली असं केलं म्हणून मला वाटलं
ती म्हणते एवढा कसा उंदीर हातात घेऊन आली.
मला मला वाटलं तुझ्या पायाला दरवाजाला आली असं माझ्या मला मला वाटलं. म्हणलं बाई
शिव.
तरी मग आंघोळ करता करता बाहेर आलेला.
तोच
ना तोंड तिचं तोंड तिकडं होतं ना म्हणून.
अजून जोरात घाबरत. तुला काय करणार होती माहिती का? असं अंगावर सोडून जाणार होती.
नाही तू आरडली ना ते ती मला
मग तर लयच मारली असती, मग तर फटकेच खाल्ले असते.
मला माहिती मम्मीचं रिएक्शन काय असतं, म्हणून मी आधी पकडून ठेवलेलं मम्मीला पळायच्या.
अगं आता आताच विषय झाला आमचा. ती काय बोलली की
बाबू जर मांडी असताना तू मारच खाल्ला असेल लई.
ती म्हणली अशी आता बोलन मला की पाळणाजवळ का नाही घेतला इतक्या लांब बांधीसवर, आणि लगेच तू आली गो बाई, कशी काय उठून आली काय माहीत. मी म्हणलं स्वयंपाक करता करता
नशीब चपातीचं होतं पीठ हातात फेकून.
आजी मी का करते माहिती? तिला घाबरं घालण्यासाठी करते.
मग तुला घाबरलं
आजीमुळे घाबरायला लागलं ना? हा,
तिला घाबरते ना किडी माडीला, म्हणून मी तिला घाबरं काढते.
आजीमुळे लागलं ना घाबरा सर्वांना.
नाही, मला काय वाटतं तुला
आजी नाही घाबरत.
अगं त्या दिवशी आम्ही इथं बसलो दोघी आणि ती चिमणी आली इथं डोक्यावर आणि ही अशी रिॲक्शन करते <laughs> जस काही साप आला अंगावरती
ला आता अगं
तेव्हा तेव्हा
आणि मी दोन्ही गुडघ्यांच्यावर पडली खाली
कोण
मम्मी ना,
माहिती का.
कोण?
मम्मी तशी गेम खेळत होती आणि मी माझ्या अंगावर चिमणी आली आहे का इकडून, तर मी फक्त असं गेला चिमणी.
अशी बसली मी ही
मम्मी गेम खेळ, मोबाईल फेकला, तिकडे उडी मारली एवढ्या लांब.
मोबाईल बिबाईल सगळं दोन्ही गुडघ्यांच्यावर पडली माहिती का इकडे खाली डायरेक्ट जम्प.
गुडघे असेच आणि तिकडे उडी मारली एवढ्या लांब.
पा
आधी बघ तर काय झालंय काय.
पारीचं ॲक्शन केलेलं मला ती आठवते बाई. पार असं डोळून बिळून लाल जरद केलं ना, असं केस बीस मोकळून अशी पालथी पडले पाहुणे म्हणतात उठ उठ उठ, तू का घाबरली का घाबरली उठ.
भूताचं घाबरली नव्हती, प्रँक
आता काय करावं बाई म्हणलं बाई.
हम्म.
करत होती.
आणि मग म्हणलं बाई हिला पालीचं बी वाटत आहे उंदीर हातात कसं काय घेऊन येईन.
पण तुम्हाला माहिती मम्मीला मी अजून लय घाबरू शकली असती, पण मला माहिती आहे मम्मी पळत जाते
हा
नाही घाबरून नाही ते फेकूनच दिली असते.
कुठे पण, काय पण गॅस बीस तोडफोड करते.
नाही नाही
आणि ना पोरा बाळांना कसे सांभाळतात, ती पोराला मी ना सोडून पळून जाईल मला वाटतं.
तुझा ए बाळा तोंड आहे ना तू तू चपाती फेकून
बाबूच नसता टाकला मी खाली, त्याला घेऊन पळाली असती वरती.
चपाती फेकून दिली म्हणल्या बाळाला फेकून दिला असतं.
बाळ असतं तर मीच नसतं केलं. मला माहिती ना मम्मी डेंजर आहे.
तुला रट्ट बसला असता दोन, अजून एक बसला असता बाळाचा, बाळ मांडी असत.
हे काय मारलं माझ्या पायावर. एकदा झाडून मारलेली, आज पायावरती, आज दुसऱ्यांदा मार खाल्ला तुमच्यामुळे.
म्हणलं असं
मार खाल्ला ना. प्रँक कर, प्रँक कर, प्रँक का मार उंदीर
मम्मीचा पट्टा बसतो काय बघितलं बघते हो. नेमकं काय करेल
करेल का प्रँक?
शुभम आला पाहिजे तर बाहेर पुन्हा मजा आली असती ब्लॉगची.
त्यांना पण नाही, त्यांनी मला असंच फसवलं एक दिवशी, असा फटका बसला मम्मीला.
तर गाईस ब्लॉग झालेला फायनली सक्सेसफुल.
उघडा लागला.
ओ ओ सक्सेसफुल झाला.
पप्पाने पण फटका मारलेला एकदा मम्मी. नशीब तुम्ही नव्हते गेले प्रँक करायला.
का रे उंदीर? ए ओरिजिनल नकली उंदीर आणला असता तर किती ते घाबरले असते.
हा, ओरिजिनलच वाटत होता.
खरंच मेल्याला घेऊन आली काय हातात दाखवायला.
ओरिजिनल वाटत होता ना,
मला रिअली वाटलं सगळं
रिअली वाटलं सगळं.
हा म्हणजे मम्मी हो याच्यात उंदीर आहे.
कशात आणला तो उंदीर?
मी तरी माहिती असं हळू सोडला आणि एका तरी पकडलेलं मम्मीला, नाही तर मम्मी आता फ्रीज बीज पाडणार होती माहिती का.
कशात आणला?
काय खरं नाही हो बाई, शाळेची मम्मी माहिती.
चपातीत फेकली मम्मी.
मी म्हणलं इकडून झोका देत होती, म्हणलं आता ही आली ना बघ मी
तर गाईज तुम्हाला अशा आमच्या प्रँक व्हिडिओ बघायला आवडत जाईल तर ब्लॉग पूर्ण बघत जावा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत जावा आणि खूप सारंच प्रेम करा.
आणि असं मांडीवर ठेवून गेले असं तर गाईज अजून एक आपण प्रँक करू शुभमवरती. थांबा काहीतरी आपण डोकं लावूया. पण तो लय येडा आहे काय, तो प्रँक नाही येणार त्याला. तर आपण तुम्ही सांगा आम्ही प्रँक व्हिडिओ केले पाहिजे का?
नाही बोलला शुभमचा मोबाईल लॉक खोलला, लगेच पळत येईल बाथरूममधनं.
तो आतमध्ये मोबाईल घेऊनच बसलेला,
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बाथरूममध्ये मोबाईल घेऊन गेलाय.
मग गाणी लावली. तर ना गाईज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा का आम्ही काय काय प्रँक करू आणि कोणावरती प्रँक करू. आणि ना तुम्हाला आमचे प्रँक व्हिडिओ आवडत असतील तरी सांगा, आम्ही नक्कीच प्रँक व्हिडिओ करू.
मी तिला इकडून शुक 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 करून बाहेर घालवली.
मम्मीला मला माहिती आहे मम्मीला प्रँक करायचं खूप रिस्की काम आहे बाबा. ती गॅलरीवरनं उडी उडी मारेल खाली.
थांबडे बघून प्रँक व्हिडिओ आली का, तो लगेच जाऊन पटकन टाकला पण उंदीर.
मग करा ना, माझ्या तोंडावर चालू ठेवण्यापेक्षा चेक करा ना.
<laughs> तू पळून जायचं लांब.
बाबा एकदा इनारडमध्ये साप बघितलेलं मम्मी मला माहिती पण नाही, मला सांगितलं पण नाही, साप पळून गेली ती एकटीच.
खत्म, बाय बाय, टाटा.
<laughs>
अशीच करते मम्मी.
बिचारीने मार खाल्ला रे प्रँकच्या नादात मार खाल्ला माझ्या बायकोने. आज किती वर्षांनी मार खाल्ला
परत मार खाल्ला एकदा शाळेत का कॉलेजमध्ये असताना मारलेलं झाडूनी मला मम्मीने, त्याच पायावरती परत चापटा खाल्ला.
काय ओरडते? म्हणजे घाबरलो ना मी. अरे शॅम्पू लावलेला डोक्याला, असं बाहेर नव्हतो. पण आलेलो मी अर्धा बाहेर,
तरी आला ना बाहेरला यो.
भारी प्रँक केला होता आम्ही मम्मीवरती.
अर्धा आलेलो बाहेर असं मला वाटले
मला वाटलं यो पाया पूजा पूजा करतोय.
उंदीरचा प्रँक केला. पाया पूजा आतमध्ये बाथरूम मध्ये पूजा करत होता का?
ही कोणती पूजा असेल?
अरे पूजा करायला आला तो वाटलं इकडे आता टावेल
हा पूजा तर
चला आपल्याला दुसरं दुसरा प्रँक करायचं रोडवर, रोडवरचा प्रँक करायचा आहे.
ऑफिसला जायचंय, कामा सोडून प्लॅन चालू
<laughs> काय बोलला?
ऑफिसला सांग ना आजारी पडलोय.
त्यांच्यावर प्रँक कर बरं.
व्हॅलेंटाईन प्रँक करू.
त्यांच्यावर कर प्रँक,
हे, हे.
ऑफिसर कर ना प्रँक, त्यांना फोन कर ना बोल.
तिथे नेहरू रोडला याला घेऊन जाऊ, दहा गुलाब देऊ याला पोरींना द्यायला आणि गुलाब दे दहा पोरींना तिकडे.
काय का प्रँक थोडी मार खायची लक्षण आहे.
प्रँक करू ना व्हॅलेंटाईन,
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है।
सरळ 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 मला मारायला वाटत
तोच तर प्रँक आहे.
कोणी कोणी गुलाबला घेतला, मारा घेतला, पळून जाऊ.
ते नाही ते नाही म्हणजे ते तिच्यासोबत मुलगा असला ना, ते मुलाने याला मारायला घेतलं ना,
नाही. गुलाब गुलाब द्यायचा, घेतला तर ठीक, नाही घेतलं तर अरे दहा रुपये द्या.
बेस्ट नाही आहे मैं
हा
असेच पैसे कमवायला वाटते गाड्यावरचे.
ना
तेच म्हणजे माझे गिफ्ट कुठे काय होतं ते घरातले.
काय केलं प्रँक पण
उद्या उद्या ब्लॉग, उद्या ब्लॉग बघ.
व्हिडिओ बघ ना मम्मीची, उंदीर टाकलेलं घाबरली, मार खाल्ला मी.
खोटं बोल. हा उठला नाही बरं आलं. आता मग तुला
तर उठला असता तर वेगळा दुसराच प्रँक झाला असता.
तू मला बसला असता अंगावर घेऊन.
तुला बाथरूम मध्ये टाकणार होतो आम्ही उंदीर.
मी असं बाबा पण मी बाहेर आलेलो अर्धा
कसं वाटलं मम्मी प्रँक तुला? दुसरा प्रँक तुझ्यावरती.
एकदम भारी.
भारी.
एकदा एक रोडला केला होता ना,
हा, तो पण खरा वाटला मला.
कशी सवय आमची आई
छान वाटला.
तो लावला प्रँक.
खूप दिवसांनी करतात त्यामुळे खरं वाटतं. आता मध्ये थोड्या दिवसात केलं मग खरं नाही वाटणार मला. <laughs> आता भरपूर दिवस झाले होते असं वाटलं नाही करणार.
कसं वेगळंच बोलते नाही.
चालेल, उद्या उद्या ओरिजिनलच पाल सोडू मग बघू.
हे माझ्या डोक्याला असं शॅम्पू होत,
उद्या ओरिजिनल पाल सोडू.
डोक्याला असा शॅम्पू होता आणि पूर्ण अंगाला साबण होता.
मला दिसलंच नाही बाहेर आला.
अबा टावेलला पण साबण लावलेला.
मला फक्त त्याचा आवाज आला.
हा बघा कसा ब्लॉग बघतोय, हा बघा ब्लॉग बघतोय आमचे, ब्लॉग बघतोय बाबू आमचा.
आपला कॉपीराईट नाही ना आता?
कंटिन्यू राहा, ब्लॉगला खूप जास्त सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर काही जुने ब्लॉग बघतो आम्ही, बाबूला दाखवतोय.
लवकर दोन अडीच हजार सबस्क्रायबर फटाफट ठोकून टाका आणि लवकर शंभर केचा सेलिब्रेशन करा.
बाबू ना आमच्या आवाज ऐकून टीव्हीकडे बघतो आणि आता पप्पाकडे बघतोय. हो हो ते बघ कशी बघत बघत चाललंय नजर.
कसा वाटला प्रँक? जर प्रँकचे ब्लॉग आवडायचे सांगा, अजून प्रँक करत जाऊ मस्तपैकी. आई तर खूप घाबरलेल्या आणि आजी पण घाबरले आज.
मी नसती घाबरली, खूप दिवस झालं म्हणून असं वाटलं नाही करणार, करतील म्हणून.
आणि बाबा बाबूला तीन तीन मच्छर चावले, तीन मच्छर. तरी रात्री मच्छर शोधत होतो
डोळ्याला पण चावला बघ ना.
त्याशी बोला ना हसेल लगेच.
माहिती बाबू, किती मच्छर शोधत हा, किती मच्छर शोधले बाबू तुला, हा समजत नाही.
बोलायच्या मूडमध्ये.
कोणी
आछे आछे भाऊ जीप कशी काढ बाबा, जीप
जीप काढ बाबू, जीप काढ, दाखव दाखव जीप दाखव.
कॅमेरा समोर नाही करायचं ना, बरोबर, गपचूप गपचूप ना.
तिच्या अंग कपडे टाक ना मग.
चल बाबू, बाय बाय
माऊ बाबा का पप्पाला बाय पप्पा, सी you.
बाय बाबू. येतो तू फिरायला? येतो येतो फिरायला आता नाही, नंतर नेला तुला.
फ्लँकी साप.
तर काही त्याच्या नेक्स्ट ब्लॉग जो असणार आहे तो आम्ही चालले आमच्या घरात येणार आहे गणपती बाप्पा. आणि हा नेक्स्ट ब्लॉग याच्यानंतर असेल बाप्पा आणायला जाणार आहे आम्ही.
असं घरी टाकायचा ब्लॉग आता
हा चालेल,
मग बनवा. चल इथे
नको ना उद्या दाखव ना.
उद्या गणपती बाप्पाच टाकू ना.
दूध दूध आहे तर टाकून द्यायची वेगवेगळे.
तू तर कमी.
चलो.
आता मी स्टोरी टाकतो इंस्टाग्रामला की संध्याकाळी ब्लॉग येणार आहे गाईस, का प्रँकचा ब्लॉग.
चलो, खाना खाना है.
तर हा ब्लॉग अपलोड करूया, मग संध्याकाळी करूया.
आणि याच्यानंतर जाणार आहे आमच्याकडे जाणार आहे गणपती बाप्पा येणार. आमच्या घरी दीड दिवसाचे गणपती आहेत. तर बाप्पाचा असेल आणि उद्या पण असेल, परवा पण असेल विसर्जनाचा. तीन दिवस एन्जॉय फुल. बाबूला घेऊन पहिल्या वर्ष असेल.
काकाच्या घरी असं म्हणजे कोमल यांच्या घरी नाही, काकाच्या घरी असतं.
हां हो, तर आमच्या काकाच्या घरी असतो आणि आमच्या घरी पण असेल ऑगस्ट महिन्यातले गणपती.
तोपर्यंत बाबू मोठा होईल.
तर बाबू तोपर्यंत मला वाटतं सहा सात महिन्याचा.
या वर्षी कोणता गणपती बसला माहिती का आपण?
बालकृष्णाच्या आम्ही मागच्या वेळेसच घेत होतो.
बाळकृष्ण. बोलले होते बाळकृष्णच.
मम्मी बोललेली कृष्णच होईल म्हणून.
माझा राहिला ना मला गणपती बाप्पा
हां अच्छा छोटा.
माझा फेवरेट.
हां दगडूशेठ हलवायचा बसूया तो नेक्स्ट टाइम आपण बसूया.
हा, तो पण बसू ना.
यावेळेस आपल्याला कृष्णाच्या बसवायचा आहे बाबू सारखा. हाय ना बाबू?
चालेल का तेव्हा?
तोपर्यंत किती सप्टेंबर ना?
हा थोडा थोडा चालला ना.
कुठे लावू चालेल
मार्च,
आम्ही
चालेल.
फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, पाच, सहा, सात, आठ, नऊ महिने.
आम्ही रांगणार तेव्हा गुडघ्यावरती.